सर्वांना खूप खूप नमस्कार. आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज इथं मुंबई इथं आहे मरीन लाईन. तुम्ही बघू शकता, या मरीन लाईनला मी वॉकिंग करत आहे. माझ्या साईडला तुम्ही समुद्र दिसतोय, पण या ठिकाणी पण आळस न करता या ठिकाणी स्वतःचं आरोग्य सांभाळण्यासाठी मी या ठिकाणी व्यायाम करताय, रनिंग करताय, वॉकिंग करताय आणि आपलं आरोग्य सांभाळणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे दररोज एक तास स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या जीवनासाठी, स्वतःच्या करिअरसाठी, स्वतःला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आपण दररोज दिलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. कारण आपण आपल्यासाठी नाही तर मग कोणासाठी हे विचार करण्याची गरज आहे. मोबाईल सोडा, मैदान जोडा. मैदान जोडल्याशिवाय आरोग्य स्ट्रॉंग होत नाही. त्यामुळे सर्वांना, सर्व भारतीयांना, सर्व महाराष्ट्रीयांना माझी विनंती आहे की आपण आळस करू नका आणि सकाळी उठून व्यायाम करा, स्वतःची काळजी घ्या. कारण आपण या जन्मात जर नाही काळजी घेतलो तर आपलं आरोग्य कसं स्ट्रॉंग राहील? माझ्यासोबत पाटील म्हणून मित्र आहेत, कव्याचे आहेत, आम्ही दोघं पण, बसवराज पाटील आहेत, आम्ही दोघं पण या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी आलो आहेत. बघू शकता, हे वॉकिंग ट्रॅक आहे. तुम्ही बघू शकता, या साईडला समुद्र किनारा आहे आणि या साईडला विधान भवन, मंत्रालय असे अनेक मोठे मोठे ऑफिसेस या ठिकाणी आहेत. या ठिकाणी इथं बघू शकता, पाऊस पण चालू आहे, तरी आम्ही वॉकिंग करणं सोडलं नाही, कारण स्वतःची काळजी आम्हाला घ्यायचं आहे, स्वतःचं जीवन स्ट्रॉंग करायचं आहे. आपण जर चांगले असाल तरच आपल्या जीवनात चांगल्या पद्धतीने करिअर करू शकतो. जय हिंद, जय भारत.